नमस्कार मित्रांनो, मी कृष्णकांत गोरे. मित्रांनो, पंचायत समितीमार्फत ज्या योजना चालतात, उदाहरणार्थ सिंचन विहीर असेल, बांधावरचे फळबाग लागवड योजना असेल, तुमच्या जनावराचा गोठा असेल किंवा तुमच्या जॉब कार्डची स्थिती तुम्ही अप्लाय केला असाल तर याविषयी सर्व योजनाविषयी आणि ग्रामपंचायतच्या सर्व योजनाविषयी जर आपल्याला पाहायचं असेल तर तुम्ही कसं त्याची स्थिती कशी पाहायची, लाभार्थीची लिस्ट कशी पाहायची, तर त्याविषयी सर्व आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या कामाची स्थिती पंचायत समितीमार्फत जे तुम्ही अप्लाय केला असेल किंवा जॉब कार्ड तुम्ही मागितला असाल किंवा जे काही तुम्ही शेतातले जे योजना आहेत, समजा सिंचन विहीर असेल, बांधावर शेती असेल, जे काही तुम्ही अप्लाय केला असेल तर तुम्हाला ग्रामपंचायतच्या योजना तुम्हाला पाहायच्या असतील तर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर टाईप करा मनरेगा. मनरेगा टाईप केल्यानंतर तुम्हाला एक वेबसाईट उघडेल. त्या वेबसाईट महात्मा गांधी नरेगा ही वेबसाईट आहे. तर ती वेबसाईट उघडल्यानंतर तुम्हाला स्टेप बाय स्टेप तुम्हाला काय कसं पाहायचं आहे तर तुम्हाला मी सांगतो. तर की फीचर्स तुम्ही रिपोर्ट्सवर या. रिपोर्ट्सवर आल्यानंतर तुम्ही स्टेट वाईज तुम्ही सिलेक्ट करा ऑप्शन आणि तुम्हाला स्टेट्स तुम्हाला दिसतील. तुम्हाला महाराष्ट्र निवडायचं आहे. महाराष्ट्र निवडल्यानंतर तुम्ही आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा तुमचा, माझा जिल्हा लातूर आहे तर, आणि तुमचं जे ब्लॉक डेव्हलपमेंट तुमचा ब्लॉक कोणता आहे तर तुम्हाला निवडायचा आहे. निवडल्यानंतर तुमचे गावाची नावं दिसतील. तुमच्या जे तालुक्यातले तुमच्या ब्लॉक डेव्हलपमेंटमध्ये जेवढे गाव आहेत तेवढ्या गावाची नावं दिसतील. त्यातले तुमच्या गावचं नाव निवडायचं आहे. उदाहरणार्थ मी निवडलेलं आहे गाव आणि त्यात तुम्हाला job card registration, irregularities analysis ह्या ज्या ब्लॉक डेव्हलपमेंट मार्फत जे पंचायत मार्फत जे तुमचे कामं होतात गावातले ग्रामपंचायतीचे किंवा शेतीचे विषय विविध विषयी कामं आहेत भरपूर रोजगार हमी योजनेअंतर्गत, तर त्या कामाचे लिस्ट तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्हाला इथं लिस्ट ऑफ वर्क ह्या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र डिस्ट्रिक्ट लातूर ब्लॉक आणि वर्क कॅटेगरी निवडायची आहे. त्यात तुम्हाला anganwadi, other rural infrastructure, coastal areas, drought proofing, rural drinking water, food grain असे सर्व तुम्हाला निवडायचं आहे. जर तुम्ही अप्लाय केला असाल तर तुम्हाला सर्व एकाच ठिकाणी पाहायचं असेल तर तुम्ही ऑल करू शकता. वर्क स्टेटस तुम्हाला ऑल करायचं आहे आणि हे सुद्धा ऑल करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व कामाची माहिती तुमच्या गावातील किंवा इतर वैयक्तिक तुम्ही जर अप्लाय केला असाल, सिंचन विहीर असेल, बांधावरची फळबाग लागवड योजना असेल, जनावरांचा गोठा असेल किंवा अदर वर्क रोड असतील, रस्ते असतील, तर सर्व पाण्याचे, तर सर्व ही योजनेची लिस्ट तुम्हाला PDF तुम्हाला दिसेल. तर अशी ही अपडेट आहे. आणि जर तुम्हाला जर स्टेटस जर पाहायचा असेल तुमच्या जॉब कार्डचं, तेही तुम्ही पाहू शकता. तुम्हाला वेबसाईटवर यावं लागेल पुन्हा एकदा आणि स्टेट निवडायला लागेल, जसं की तुम्हाला मी स्टेप बाय स्टेपला प्रिव्हियसमध्ये सांगितलं आहे तसंच. तर तुमचा जिल्हा निवडल्यानंतर तुम्ही तुमच्या जे अप्लाय केलेलं आहे, म्हणजेच जॉब कार्डला अप्लाय केलेलं आहे, तर तुम्ही अप्लाय केलेले तिची स्टेटस स्थिती पाहू शकता किंवा ऑनलाईन सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. तर अशी ही माहिती आहे. तुमच्या ग्रामपंचायतच्या सर्व योजना तुम्हाला तुमच्या ऑनलाईन मोबाईलवर दिसतील. तर अशी अपडेट आहे. दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी Krish Talk या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.